गौतम काकडे यांच्यासह दोघांना चार जुलैपर्यंत पोलीस कोठडी, तर अन्य दोघांना दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी. बारामती तालुक्यातील निंबूत येथे रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार प्रकरणी फरार असलेले प्रसिद्ध बैलगाडा मालक गौतम काकडे हे काल पोलिसांना शरण आले. भोर तालुक्यामध्ये पोलिसांनी गौतम काकडे आणि त्यांच्या दोन साथीदारांना अटक केली. यानंतर काल त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना चार जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. त्याचबरोबर प्रत्यक्ष गोळीबार करणारे गौरव काकडे आणि ज्यांच्या मालकीच्या पिस्तूलमधून हा गोळीबार करण्यात आला ते शहाजी काकडे यांना दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. रणजित निंबाळकर यांच्यावर झालेल्या गोळीबारानंतर रणजित निंबाळकर यांच्या चाहत्यांनी गौतम काकडे यांना तातडीनं अटक करण्याची मागणी केली होती. तर काही समर्थकांनी गौतम काकडे यांना अटक झाली नाही तर आत्मदहनाचा इशारा देखील दिला होता. मात्र त्यानंतर काकडे यांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. न्यायालयाने त्यांना चार जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. तर आत्तापर्यंत या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतले.